व्हिडिओचे प्रायोजक आहेत लाईफलाईन सर्व्हिसेस, स्वच्छ टँक स्वच्छ पाणी.
नमस्कार, मी साक्षी भारती महेश चव्हाण, साऊथ मुंबई न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे. Byculla पश्चिम खटाव मिल कंपाऊंड मॉन्टे साऊथ या बहुमजली इमारतीच्या दहाव्या मजल्यावरील फ्लॅटमध्ये आग लागली. या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. अचानक आग लागल्याने मॉन्टे साऊथ इमारतीत गोंधळ उडाला. आगीमुळे परिसरात धुराचे लोट पसरले. शहरात आगीच्या घटना वाढत असून या रोखण्यासाठी मुंबई महापालिकेने आता कठोर पावले उचलण्यास सुरुवात केली आहे. अग्निसुरक्षेच्या नियमांकडे दुर्लक्ष केल्यामुळे गेल्या चार वर्षात उंच इमारती, झोपडपट्टी, कार्यालये, हॉटेल, दुकाने आदी ठिकाणी आग लागण्याच्या जवळपास सतरा हजार नऊशे चोवीस घटना घडल्या आहेत. तर गेल्या वर्षी चार हजारहून अधिक आगीच्या घटना घडल्या असून त्याचप्रमाणे दोन हजार बावीसच्या तुलनेत साठ टक्क्यांनी अधिक होते. मुंबईत ऐंशी टक्के आगीच्या घटना शॉर्ट सर्किटमुळे घडल्या आहेत. भविष्यात आगीच्या घटना टाळण्यासाठी Fire ऑडिट करावे, तसेच अग्निशमन यंत्रणा सक्षम आहे का याची तपासणी करून घ्यावी, असे आवाहन पालिकेने दिले आहे.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी साऊथ मुंबई न्यूज चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.